आज आपण भारतीय साक्ष अधिनियम वीस तेवीस या नवीन कायद्याबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हा अठराशे बहात्तर सालचा कायदा एक जुलैपर्यंत अस्तित्वात होता. आता भारत सरकारने सर्व कायदेशीर पूर्तता करून त्याच्या बदल्यात तो कायदा संपवून हा नवीन कायदा आणलेला आहे. जुना कायदा हा इंग्रज सरकारने बनवला होता. कालानुरूप तो बदलणं आवश्यक होतं, पण इतक्या वर्षात त्या कायद्यात विशेष दुरुस्ती करावी लागली नाही, हे त्या कायद्याचं महत्त्व होतं. आता हा नवीन कायदा जो एक जुलैपासून अस्तित्वात आलेला आहे, या कायद्यामध्ये फार काही फरक केलेत असं नाही. पुराव्याच्या जागी साक्ष म्हटलं म्हणजे बदल होतो असंही नाही, पण कोर्टात साक्ष कशी द्यावी, त्यासाठी कोणते नियम असावेत, त्याचा वस्तुपाठच हा कायदा देतो आणि बदललेल्या परिस्थितीनुसार काही व्याख्यांमध्ये बदलतो. डॉक्युमेंट या शब्दाची व्याख्या करताना आता त्यामध्ये डिजिटल रेकॉर्ड आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड याचा सुद्धा समावेश केलेला आहे. हा सर्वात मोठा बदल या नवीन कायद्यात झाला असं म्हणावं लागेल. आणि सर्वसमावेशक अशी ही व्याख्या पुराव्याखाली आल्यामुळे आणि त्याला प्राथमिक पुरावा संबोधल्यामुळे अनेक प्रश्न सुद्धा निर्माण होणार आहेत. हे सर्व करताना तो पुरावा प्रामाणिकपणे कोर्टासमोर आलाय असं गृहीत धरलेलं असावं, त्यासाठी काही मर्यादा देखील घातलेल्या आहेत. मित्रांनो, या कायद्यातील न्यायालय, निर्णायक पुरावा, दस्तऐवज याची व्याख्या बघितली तर दस्तऐवजामध्ये नकाशा, आराखडा, रंगचित्र, मुद्रित, धातूच्या पत्र्यावरील किंवा दगडावरील कोरीवकाम, विडंबन चित्र आणि सर्वात म्हणजे सहा नंबरमध्ये ईमेलवरील इलेक्ट्रॉनिक अभिलेख, सर्व्हर, लॉन्च, संगणकावरील दस्तऐवज, लॅपटॉप किंवा स्मार्टफोन, संदेश, मेसेजेस, संकेतस्थळे, ठावठिकाणे, पुरावे आणि व्हॉइस मेसेजेस संगणकीय उपकरणावर संग्रहित केलेले दस्तऐवज आहेत असं म्हटलेलं आहे.
त्याच्या पुढची ई व्याख्या ही पुरावा या शब्दाची आहे आणि त्यामध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल पद्धतीचे पुरावे, तोंडी पुरावे आणि लेखी पुरावे हे स्वीकारलेले आहेत. मित्रांनो, यामुळे काही जे प्रश्न निर्माण होणार आहेत, mobile record, digital record, electronic record यामध्ये जर कोणी फेरफार केले आणि ते फेरफार कबूल न करता ते सत्य आहेत असं भासवून कोर्टाची दिशाभूल केली तर पुढे काय, हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. बरं, इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डमध्ये केलेली छेडछाड न्यायालयाच्या किंवा संबंधित पक्षकारांच्या लगेचच लक्षात येईल असंही सांगता येत नाही. यामध्ये जरूर परिशिष्ट एक आणि परिशिष्ट भाग एक हे घेतलेले आहे. कलम त्रेसष्ट चार क प्रमाणे ते लागलं असल्यामुळे आपण त्रेसष्ट कलमकडे जरी बघितलं तरी कलम एकसष्ट पासून इलेक्ट्रॉनिक किंवा संगणकीय तंत्राने केलेले अभिलेख याबद्दल भाष्य केलेलं आहे. याची ग्राह्यता नाकारली जाणार नाही आणि अशा अभिलेखाला कलम त्रेसष्टच्या अधीनतेने इतर दस्तऐवजांप्रमाणेच कायदेशीर प्रभाव, वैधता आणि अंमलबजावणी क्षमता असेल याबद्दल भाष्य केलेलं आहे. या अधिनियमातील कलम बासष्ट प्रमाणे इलेक्ट्रॉनिक अभिलेखांच्या पुराव्यासंबंधी विशेष तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि त्रेसष्ट प्रमाणे त्या शाबित करता येतील असं म्हटलेलं आहे. त्रेसष्ट मध्ये जो सेक्शन आहे तो सर्वात महत्त्वाचा असल्यामुळे आपण त्यातील तरतुदी बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्रेसष्ट असं म्हणतोय, वीजकीय किंवा इलेक्ट्रॉनिक अभिलेखांची ग्राह्यता या अधिनियमात काहीही अंतर्भूत असले तरी एखाद्या वीजकीय इलेक्ट्रॉनिक अभिलेखामध्ये समाविष्ट असलेली कोणतीही माहिती जी कागदावर छापलेली असेल, एका संगणकाद्वारे किंवा संदेश उपकरणाद्वारे प्रकाशीय किंवा चुंबकीय माध्यमात अर्धचालक मेमरीमध्ये सेमी कंडक्टरमध्ये साठवलेली असेल, अभिलिखित केलेली किंवा तिची प्रत तयार केलेली, यात यापुढे ज्याचा उल्लेख संगणक उत्पादित असा केला आहे अशी असेल किंवा अन्य प्रकारे कोणत्याही इलेक्ट्रॉनिक स्वरूपात साठवलेली, अभिलिखित केलेली किंवा प्रत तयार केलेली असेल ती देखील एक दस्तऐवज असल्याचे मानण्यात येईल. हा जो फरक करण्यात आलेला आहे किंवा कालानुरूप हा जो बदल करण्यात आलेला आहे तो कदाचित आणखी काही प्रश्न निर्माण करणार आहे. जर त्या माहितीच्या संबंधात आणि प्रश्नाधीन संगणकाबाबत या कलमात नमूद केलेल्या शर्तीसंबंधी समाधान झालेले असेल आणि कोणत्याही कार्यवाहीमध्ये आणखी पुराव्याशिवाय किंवा पुरावा म्हणून मूळ प्रत दाखल केल्याशिवाय किंवा मूळ प्रतीतील कोणताही मजकूर, त्यात केलेली कथन, कोणतीही वस्तुस्थिती ज्याबाबत प्रत्यक्ष पुरावा असेल त्याला ग्राह्यता असेल. आता एकदा हा पुराव्यात मूळ पुरावा म्हणून, प्राथमिक पुरावा म्हणून जर स्वीकारला तर बऱ्याच वेळेला यापुढील दिवाणी आणि फौजदारी कार्यवाहीमध्ये इलेक्ट्रॉनिक पुराव्याचा भडीमार होणार आहे. आणि त्याला एकदा निशाणी नंबर पडले, पुराव्यात ते वाचता येतील असं जर कोर्टाने ठरवलं तर त्यातील शाबिती करण्याची जबाबदारी जरी पक्षकाराची असेल, तो पुरावा जो दाखल करतो त्या पक्षकाराची जबाबदारी असेल, तरीसुद्धा त्यामुळे कदाचित कालहरण सुद्धा होऊ शकते. याबद्दल सुद्धा चर्चा होणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सर्व परिस्थितीमुळे यापुढे याबद्दल आणखी कठोर नियम होण्याची शक्यता आहे. एखादा केसलॉ येण्याची शक्यता आहे. उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय जेव्हा त्यांच्यासमोर असे वादाचे प्रसंग येतील तेव्हा नवीन नियमावली सुद्धा होण्याची तयारी आहे. यापूर्वी सेक्शन सहासष्ट ब होता. इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये इलेक्ट्रॉनिक पुरावा कसा सिद्ध करायचा याबद्दल काही रूल्स झाले होते. ऑडिओ रेकॉर्डिंग असेल, व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल तर त्याबद्दलचे नियम होते. आता तेच नियम इथे विचारात घेणार की नवीन केस लॉ येईपर्यंत ते विचारात घेणार की नवीनच केस लॉ येणार, नवीन नियमावली येणार, हे देखील पाहण्यासारखं आहे. आता कलम त्रेसष्टच्या दोन मध्ये संगणक उत्पादित माहितीचा अंतर्भाव असलेली माहिती संगणक किंवा संदेश उपकरणाद्वारे त्यावेळच्या दरम्यान उत्पादित केली गेली होती किंवा ज्यामध्ये व्यक्तीद्वारे जिचे संगणकाच्या किंवा संदेश उपकरणाच्या वापरावर कायदेशीर नियंत्रण होते त्या वेळेमध्ये नियमितपणे करण्यात आलेल्या कोणत्याही कार्याच्या प्रयोजनार्थ माहिती तयार करण्यासाठी, संग्रहित करण्यासाठी किंवा प्रक्रिया करण्यासाठी नियमितपणे संगणकाचा किंवा संदेश उपकरणाचा उपयोग केला होता. या दरम्यान दैनंदिन व्यवहारात संगणकाला किंवा संदेश उपकरणाला नियमितपणे दिली जात होती आणि या कालावधीमध्ये इलेक्ट्रॉनिक अभिलेखावर किंवा त्याच्या मजकुरातील अचूकपणावर काही परिणाम झाला नव्हता आणि नेहमीच्या दैनंदिन व्यवहारात संगणकात किंवा संदेश उपकरणात प्राप्त झालेल्या माहितीतून ती घेता येते अशा पद्धतीत करण्यात आलेली आहे. आणखी काही पोटकलमामध्ये काही अटी देण्यात आलेल्या आहेत.
आणि त्यामध्येच असं म्हटलेलं आहे, एखाद्या अशा व्यक्तीद्वारे त्यावर स्वाक्षरी करणे अभिप्रेत आहे जी संगणकाची किंवा संदेश उपकरणाची प्रभारी आहे किंवा संबंध कार्यपालांच्या व्यवस्थापनावर आहे आणि एक तज्ज्ञ आहे असे प्रमाणपत्र नमूद केलेल्या कोणत्याही बाबीचा पुरावा असेल आणि या पोट कलमांच्या प्रयोजनासाठी एखाद्या बाबतीत हे पुरेसे आहे की कथन करणाऱ्या व्यक्तीने त्याच्या सर्वोत्तम ज्ञानाने, विश्वासाने आणि असूचिती अनुसूचीमध्ये विदर् विनिर्दिष्ट केलेल्या प्रमाणपत्रात ते सांगितलेले आहे. आता हे प्रमाणपत्र जे पूर्वी पासष्ट सहासष्ट पासष्ट ब मध्ये होतं त्यालाच अनुसूची अ असं म्हटलेलं आहे आणि त्रेसष्ट चार क प्रमाणे हे प्रमाणपत्र आता परिशिष्टात लागू आहे. कोणत्याही योग्य नमुन्यामध्ये माहिती पुरवली तर ती माहिती संगणकाला किंवा उपकरणाला पुरवली असे समजण्यात येईल आणि अशा प्रकारे थेटपणे असो अगर मानवी हस्तक्षेपासह किंवा त्याशिवाय कोणत्याही साधनांचे असो, मग अशा प्रकारे थेटपणे किंवा मानवी हस्तक्षेपांसह किंवा त्याशिवाय जी वीजकीय म्हणजे इलेक्ट्रॉनिक साधनांचे असो ते तयार केले आहेत असे मानले जाईल आणि त्याबाबतची तरतूद आलेली आहे. आता भाग अ जो त्रेसष्ट चार क प्रमाणे आलेला आहे त्यामध्ये एक सर्टिफिकेट आलेलं आहे, त्यामध्ये डी व्ही आर, भ्रमणध्वनी, C D, D V D, server, cloud या सर्वांची माहिती असून त्याचा मेक आणि मॉडेल, रंग, अनुक्रमांक हे सर्व द्यायचं आहे. ते जे काही इलेक्ट्रॉनिक युनिट आहे त्याचा I M E I जर मोबाईल असेल तर U I N, U I D, M A C, cloud I D हे सगळं द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर अनेक अटी आहेत त्या त्यांनी डिक्लेअर करायच्यात की ते माझ्या मालकीचं होतं, माझ्या देखभालीखाली होतं, माझ्याकडे व्यवस्थापित मी स्वतः चालवलेलं आहे, त्यावर त्यांनी टिकमार्क करायचं आहे. आणि अल्गोरिदम मार्फत ती माहिती कोणती मिळवली तर H S H A one, S H A दोनशे छप्पन्न, एम डी पाच, इतर आणि इतरमध्ये हॅश अहवाल प्रमाणपत्र सुद्धा सोबत जोडायचं आहे. त्यामुळे कायदा करणाऱ्यांनी यावर कंट्रोल करायचा प्रयत्न केला असला तरी यातून पळवाट निघू शकतात अशी एक धोक्याची घंटा इथे सांगायला हरकत नाही. कलम चौसष्ट दस्तऐवज हजर करण्याबाबत नोटीसविषयीचे नियम आलेले आहेत. त्यानंतर पासष्टमध्ये हजर केलेला दस्तऐवज स्वारक स्वाक्षरित केला किंवा लिहिला असल्याचे अभिकथन करण्यात आले असेल त्या व्यक्तीच्या स्वाक्षरीची हस्ताक्षराची शाबिती करायची आहे. सहासष्टमध्ये इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरी संदर्भात शाबिती करायचं आहे. कलम सदुसष्टमध्ये जो दस्तऐवज स्वाक्षांकित करणे कायद्यानुसार आवश्यक केले आहे त्याचे निष्पादन झाल्याची शाबिती त्यावर करायचं आहे, म्हणजे थोडक्यात पुरावा द्यायचा आहे.
या बाबतीत तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. हे सर्व जर बघितलं तर जुना कायदा आहे त्यातल्याच बऱ्याच तरतुदी घेतलेल्या आहेत. फक्त विशिष्ट इलेक्ट्रॉनिक पार्टपुरता अधिक पुरावा कसा घेता येईल, इलेक्ट्रॉनिक पुरावा येताना ज्या सध्या प्रचलित अडचणी होत्या त्यामध्ये जे केसलॉ आले होते किंवा काही रूल्स घालण्यात आले होते ते कायद्यात अंतर्भूत कसे होतील याची सगळ्याची काळजी या नवीन कायद्यात घेतलेली आहे. यापुढे नवीन कायद्याप्रमाणेच एक जुलै नंतर दाखल होणाऱ्या केसेस चालणार आहेत. त्यामुळे आपल्याला हा कायदा आता स्वीकारणं अपरिहार्य आहे. तेव्हा या कायद्यामध्ये नवीन काय बदल झाले, या बदलाचे परिणाम काय होतील आणि यांचे तंतोतंत पालन करण्यासाठी आपल्याला दुय्यम पुरावा, मूळ पुरावा म्हणजे काय, दुय्यम पुरावा साबित करायचा असेल, जेव्हा मूळ पुरावा उपलब्ध नसेल तेव्हा कोणत्या परिस्थितीत तो उपलब्ध नाही त्याबद्दलची साबिती करणे आणि मग अशा परिस्थितीत दुय्यम पुरावा सादर करताना परिशिष्टप्रमाणे जे काही दाखला द्यायचा आहे तो परिपूर्ण दाखला देणे, त्याबाबत साक्षीदार तपासणे आणि आपली बाजू कागदपत्रांच्या आधारे, इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डच्या आधारे सिद्ध करणे हे देखील महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता संगणक प्रणाली एवढी पुढे गेलेली आहे की तुमचा आवाज, तुमचा चेहरा एखाद्या व्हिडिओमध्ये, एखाद्या ऑडिओमध्ये सहज मिसळता येऊ शकतो. हे जे डुप्लिकेशन होणार आहे, तोतयगिरी होणार आहे, त्याच्यावरही आळा बसण्यासाठी भावी काळात काही रूल्स अपेक्षित आहेत. त्याची आपण वाट बघणं गरजेचं आहे. तोपर्यंत अत्यंत काळजीपूर्वक हा इलेक्ट्रॉनिक पुरावा हाताळणं आणि हा नवीन कायदा, विशेषतः भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हा समजून घेणं, तो समजून घेत असताना जुना कायदा बासनात न गुंडाळता त्यातील तरतुदी आणि या कायद्यातील तरतुदी याचा तौलनिक विचार करून, साधक बाधक चर्चा करून येणाऱ्या काळात सर्व खटले त्या पद्धतीने कालहरण न करता, कायद्यातील तरतुदींचा कोणताही गैरवापर न करता अधिक सक्षमपणे, प्रखरपणे, न्यायोचितपणे हा कायदा वापरला जाईल अशी अपेक्षा करूया. आज आपण इथेच थांबूया. यूट्यूब चॅनल आपण पाहताय, सबस्क्राईब करताय, आपल्या मित्रांना ते पाठवताय, या मार्गदर्शनाचा फायदा काही लोकांना होतोय, याबद्दल सर्वांचेच आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.